नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे आणि यावेळेस आपण चाललो आहे विरारमधल्या फेमस शंकर मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. विरार बोळींज नाका या ठिकाणी हे मंदिर आहे. इथे जाताना तुम्हाला एक मार्केट लागतं, बाजार लागतो. मे बी तो सोमवार बाजार असावा, कारण मी सोमवारी गेलेले आणि इथे विरारमध्ये असे वाराला मार्केट्स भरतात. सो त्याच्यानंतर मी मंदिरात पोहोचले आणि इथे तुम्ही बघू शकता मंदिराची वाईबच इतकी सुंदर आहे, आजूबाजूचा परिसर इतका प्रसन्न आहे की आतमध्ये एंटर करण्याच्या आधीच तुम्हाला खूप प्रसन्न वाटायला लागतं. सो असा मंदिराचा आवार आहे. एका बाजूला तलाव आहे, एका बाजूला नारळाच्या बागा आहेत आणि ही अशी वाईब असलेलं मंदिर खरंच खूप सुंदर वाटतं. आतमध्ये एंटर केल्या केल्या तुम्हाला 12 ज्योतिर्लिंगांचं दर्शन होतं. इथे डिझाईनच्या स्वरूपात त्यांनी 12 ज्योतिर्लिंग ठेवलेले आहेत, तिथे तुम्ही दर्शन घेऊ शकता. त्यानंतर हे मंदिर खूप मोठं आहे, बऱ्यापैकी प्रशस्त आहे. तुम्हाला इथे दिसतच असेल की किती मोठा त्याचा आवार आहे. आणि मंदिराकडे जात असताना आपल्याला असं वाटतं की खूप गजबजलेल्या एरियात मंदिर आहे, शांतता मिळणार नाही. पण जेव्हा तुम्ही मंदिराच्या जवळ पोहोचता, मंदिराच्या आवारात पोहोचता, तेव्हा असं वाटतं की आपण कुठेतरी वेगळ्याच ठिकाणी, निसर्गरम्य ठिकाणी आलो आहे की काय. कारण संपूर्ण मंदिराचा जो आवार आहे तो खूप शांत आहे आणि फारसं गजबजलेलं मंदिर नाही आहे, फारशी गर्दी नसते. सोमवार असून पण तुम्ही बघू शकता फार गर्दी मला भेटली नाही. मी शांतपणे देवाचं दर्शन घेऊ शकले. तर मी तुम्हाला सांगितलं तसं एका बाजूला नारळाच्या बागा आहेत आणि दुसऱ्या बाजूला पाण्याचं कुंड आहे. तर इथे पाण्याचं कुंड किंवा तलाव आपण म्हणू शकतो. तर इथे ते तुम्ही बघू शकता. त्यानंतर तुम्हाला इथे दगडी बांधकाम दिसत असेल तर मेन शिवपिंड जिथे आहे ते बांधकाम दगडी आहे, कारण हे मंदिर पुरातन आहे आणि त्यांनी आता आजूबाजूचा जो परिसर आहे तो मे बी रिनोव्हेट केलेला आहे, त्याच्यामुळे तो थोडा नवीन दिसतो आणि जे मेन बांधकाम आहे ते दगडी बांधकाम आहे. सो मी जलाभिषेक केला, दर्शन घेतलं महादेवाचं आणि बाहेर येऊन थोडा वेळ बसले, थोडा वेळ रिलॅक्स झाले आणि निघाले परत घराकडे. तर अशाच वेगवेगळ्या व्हिडिओजमध्ये आपण भेटत राहूया. तोपर्यंत काळजी घ्या. Stay tune, bye.